दापोली शहरामध्ये रोज त्यावेळेला दहा टन भाजीपाला तालुक्याच्या बाहेरून येत होता. आता वाढले आहे डिमांड, तरी दहा टन धरूया. आज सत्तर ते ऐंशी रुपये किलो भाजी आहे, साठ रुपये तर किलो कुठे गेली नाही ॲव्हरेज. हे दहा टन गुणिले साठ हे सहा लाख रुपये रोज भाजी या एका आयटमसाठी दापोली तालुक्यातनं बाहेर जातात. चार ते पाच हजार लिटर दूध आज दापोली तालुक्याच्या बाहेरून दापोलीत येतं, तेही साठ रुपये लिटर आहे, म्हणजे ते परत तीन लाख रुपये झाले. एवढी रक्कम किंवा एवढा पैसा रोज केवळ दोन आयटमवरती जर तालुक्यातनं बाहेर जात असेल तर तालुकाही डेफिसिटमध्ये आहे, ट्रेड डेफिसिटमध्ये आहे. हे शेती सुधार आणि याच्यासाठी जो सगळा आता बाजार चालू आहे त्याच्या मुळापर्यंत कोणी जातच नाही असं माझा समज आहे. अर्थात ते कदाचित मी करतोय म्हणून मला असं वाटत असेल, पण मी माझ्या दृष्टीने मी ते प्रूव्ह केलं आहे. आज जर एवढे शेतकरी इथे राहिलेत, तरुण शेतकरी आनंदाने शेती करतायत, ते तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. ते इथे घडतंय, कारण त्याच्या पाठीमागचं जे मूळ लॉजिक आहे की मला जर माझं शे गाव विकसित करायचं असेल तर माझं गाव हे ट्रेड सरप्लस झालं पाहिजे. नमस्कार, मी विनायक श्रीकृष्ण महाजन, गाव कुडावळे. वडिलांची बॅकग्राऊंड सोशल वर्कची असल्यामुळे म्हणजे मुंबईतही मी काही सोशल वर्क करत होतो, पण ग्रामविकासाचंच. तर इथे आल्यानंतर असा एक निश्चित मनामध्ये होतं की आपल्याला राजकारणात जायचं नाही आहे आणि काम जे करायचं आहे ते शेती आणि शेतकऱ्यांसाठी करायचं, कारण का त्याच्यासाठी कोणी नव्हतं फारसं असं काम करणारे, ह्या भागात तरी नव्हतं कोणी. म्हणून मग शेतकऱ्यांच्या मीटिंग सुरू केल्या गावागावातनं. नंतर एक बुलेटिन चालू केलं. कायम काहीतरी टच राहावा या दृष्टीने शाश्वत कृषी संवाद म्हणून सात वर्ष ते बुलेटिन मी मंथली बुलेटिन चालवलं. साधारणतः दीडशे ते दोनशे लोकांपर्यंत ते पोचत असे तालुक्यातल्या.
गावाकडे किंवा खेड्यामध्ये लोक का राहत नाहीत, खेडी मागासलेली म्हणजे निश्चित काय आहे, याचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की प्रत्येक खेडं हे ट्रेड डेफिसिटमध्ये आहे. म्हणजे आम्ही जे विकतो त्याच्यापेक्षा खर्च आमचा जास्त आहे. म्हणून मग त्याच्यावर अभ्यास करताना असं लक्षात आलं की ही जर खेडी आहे ती ट्रेड डेफिसिटची ट्रेड सरप्लस करू शकलो आपण तर विकास होईल. शेती जर वरती यायला हवी असेल तर त्याला जोडधंदा पाहिजे. दापोलीसारख्या तालुक्याच्या ठिकाणी काय आवश्यकता आहे त्याचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की दापोली शहरामध्ये रोज त्यावेळेला दहा टन भाजीपाला तालुक्याच्या बाहेरून येत होता. इथल्या शेतकऱ्यांना टेक्नॉलॉजी द्यायची काही गरज नाही आहे, आम्हाला माहिती आहे भाजीपाला कसा पिकवायचा, पण त्याच्यात अपॉर्च्युनिटीज आहेत, त्याच्यातनं आपण पैसा कमवू शकतो हे कुठेतरी सांगणं गरजेचं होतं. आणि मग ते काम मी चौऱ्याण्णवपासून सुरू केलं. दोन गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, एक तर स्थानिक लोकांना इन्कम मिळेल शेतकऱ्यांना, आणि दुसरं जो भाजीपाला आज कुठेही कुठल्याही कोकणातल्या तालुक्याच्या ठिकाणी हा साधारणतः दोनशे तीनशे किलोमीटरवरनं येतो, मग त्याच्यासाठी लागणारं डिझेल हे वेस्टफुल आहे. माझ्या दृष्टीने हा राष्ट्रीय अपव्यय आहे. त्याच्यानंतर तिथनं इथे येतो म्हणून त्याच्यावर फवारण्या जास्त करतात चांगलं राहावं म्हणून. तर ह्या सगळ्यावरती सोल्युशन काय आहे, तर साधारणतः पन्नास एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये जर आपण भाजीपाला पिकवला आणि तो शेतकऱ्यांना शहरात आणून विकायला त्यांना मदत केली तर एक तर भाव न वाढता ग्राहकांना चांगला भाजी, ताजी भाजीपाला मिळतो आणि सगळे पैसे शेतकऱ्याच्या खिशात जातात. ज्यावेळेला मी अठ्ठ्याण्णवला इथे कुडावळ्यामध्ये आलो तर तिथे एक मोरे बंधू दोघे जण खूप मेहनत करून दापोलीला भाजी नेऊन विकत होते, कृष्णा आणि एकनाथ असे दोघेही खूप मेहनत करायचे. मग तुम्हाला काय अडचणी आहेत, जी काही अडचण असेल ती आपल्याला जमेल तेवढी पूर्ण करायची, त्यांना मदत करायची. अशा स्वरूपाने त्यांच्याजवळ माझा संपर्क वाढला.
नमस्कार, माझे नाव एकनाथ बाबू मोरे, राहणार कुडावळे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी गेले पंचवीस वर्ष शेती करतो आहे. याचं श्रेय हे महाजन काकांना मी देतो. गेले वीस वर्षापासून महाजन काका मला मिळाले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज शेतीमधून माझ्या परिवाराची आर्थिक बाजू सांभाळतो आहे. याचं मला खूप समाधान आहे. आमची वडिलोपार्जित अशी जागा काहीच नव्हती. आम्ही भाडेतत्वावरती करायचो. उपजीविकेचं साधन आमच्याकडं काहीच नव्हती. गावात मजुरीही नव्हती.
एकनाथकडे त्यावेळेला जमीनच नव्हती स्वतःची, तो भाड्याने जमीन घेऊन हा व्यवसाय करायचा आणि पावसाच्या पाण्यावर. नंतर पाण्याची सोय नसल्यामुळे मग कुठे करायचं, तर माझ्या इथली जमीन मी त्याला दिली.
की ह्या जमिनीत तू भाजीपाला कर, अट एकच आहे, रासायनिक खत वापरायचं नाही, विषारी औषध काही फवारायचं नाही, मला काही भाडं नको, तुला जर नुकसान झालं तर नुकसान भरपाई मी देईन. कारण त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स येणं सेंद्रिय उत्पादनावरती किंवा भाजीपाला बनवण्यावरती हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. झालं असं की त्याची भाजी प्रेफरन्सनी लोकं घ्यायला लागली, चव आणि ह्या सगळ्या ह्याच्यामुळे. त्याच्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढला की होय, हे असं पण आपण उत्पादन करू शकतो, आणि तो एक सक्सेसचा एक टप्पा झाला.
बँकजवळ जरा संपर्क केला, त्यावेळेला दहा हजाराची सुद्धा क्रेडिट आमची बँकेजवळ नव्हती. ती क्रेडिट महाजन काकांनी आमची तयार करून दिली. मी बँकेकडनं लोन घेऊन एक चौऱ्याण्णव गुंठे पहिल्यांदा जागा घेतली. ही आमची जागा ही कुटुंबातली पहिलीच जागा होती. भाजी जेव्हा करायला लागलो तेव्हा आम्ही फक्त भेंडी आणि चिबूड किंवा पडवळ असे एक दोन वस्तू हे करायचो.
त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ते एकच एक भाजी पिकवतात, म्हणून मग त्यांना सांगितलं, म्हटलं बघा तुमच्याकडे एक गिऱ्हाईक येतं, दहा मिनटं तुमचं ते खातं आणि एक भाजी ते जास्तीत जास्त अर्धा किलो घेणार, म्हणजे चाळीस रुपयेच तुम्हाला किंवा पंचवीस रुपये तीस रुपये तुम्हाला देणार. त्याच्याऐवजी तुमच्याकडे जर चार पाच भाज्या असतील तर तेच गिऱ्हाईक तुम्हाला शंभर रुपये देऊन जाईल तुमच्या भाजीचे.
एक ग्राहक आला तरी तो साधारण सात ते आठ प्रकार भाजी नेल, चार प्रकार तरी नेला तरी तुला शंभर रुपये तुझ्या खिशामध्ये एका गिरायकाचे येतील. ही त्यांची जी संकल्पना होती ती फिट डोक्यात ठेवून आम्ही त्या पद्धतीने काम करायला लागलो. आत्ता मी पावसाळी आम्ही वेलवर्गीय भाज्या जास्त घेतो. त्याच्यामध्ये पडवळ असते, पडवळीचं बियाणं हे आमचं स्थानिक आहे. चिबूड असतो, तेही बियाणं आमचं स्थानिक आहे. कारण काकांचं म्हणणं असं आहे की आपण बाजारातून बियाणं हायब्रीड आणण्यापेक्षा आपली जी आपल्या ह्या परिसरात आपल्या वातावरणात वाढलेल्या झाडांची जर बियाणं आपण ठेवली, सुधारित बियाणं, तर ती चांगल्या प्रकारे पिकाला येतात. आणि आपला हुकमी पीक आहे की आपल्याला पडवळीचं मी बी टाकलं तर एवढं मला उत्पन्न मिळेल, हे आपलं स्वतःचं बियाणं आपण सांगू शकतो. असं काकांचं म्हणणं की बियाण्यांची बँक आपली असायला पाहिजे. म्हणून चिबूड, काकडी, पडवळ ही माझी स्वतःची बियाणं आहेत. भेंडी आहे त्याच्यामध्ये. नंतर वेलवर्गीयामध्ये दुधी भोपळा घेतो, शिराळे घेतो.
कारली घेतो. अशा प्रकारे एक सात ते आठ प्रकारची माझ्याकडं भाजीपाला असतो. माझ्याकडं पॉलीहाऊस आहेत, ते सुद्धा काकांच्या मार्गदर्शनाखाली एक शाश्वत कोरडवाहू अभियान ही कृषी विभागाची एक योजना होती. काकांनी ते अधिकाऱ्यांकडनं ते बसवून घेतलं आणि त्याचा उपयोग असा आहे की ज्या सीझनला भाजी बाजारात नसते, उदाहरणार्थ आमच्याकडे कोकणामध्ये गौरी गणपतीच्या सणाला पालेभाजी लागते, श्रावण महिना हा फार उपासाचा असतो आणि त्याच्यामुळे त्यांना पालेभाजी जी लागते ती मी ह्या दोन पॉलीहाऊसमधनं बाजारात नेतो आणि त्याचा मला चांगला फायदा होतो. जी दहा रुपयाला जुडी जाणारी ती पंधरा ते वीस रुपयाला ग्राहक अगदी हसत हसत घेतो. हा मला त्याच्यातून झालेला फायदा आहे. आम्ही इथे कुडावळ्यामध्ये काकांच्या मार्गदर्शनाखाली धडपड करत असताना त्यांना असं जाणवलं की पाण्यामुळे थोडंसं इथले शेतकरी थांबतायत, तर ते थांबू नयेत यासाठी बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांच्याकडनं पाच शेततळी आमच्याकडे घेण्यात आली आणि ती अनुदान तत्वावरती घेण्यात आली. त्याचा लाभ मला काकांनी मिळवून दिला. जवळजवळ पस्तीस बाय सतरा मीटरचं माझं शेततळ आहे, त्याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय माझा चालू आहे आणि उर्वरित पाणी मी माझ्या शेतीला वापरतो आणि त्याच्यातून मला वर्षभर पुरेल इतकं पाणी मला त्या शेततळ्यातनं अवेलेबल आहे. भाजी हा विषय आहे हा काही कालावधीचा आहे, तर ते आपली ताकद आहे तोपर्यंत आपण करू शकतो. आणि ज्या वेळेला आपल्या उतरत्या वयामध्ये आपल्याला काहीतरी आधार पाहिजे की जसं गव्हर्मेंट सर्वंटला साठ वर्षानंतर पेन्शन मिळते, तर आपल्यालासुद्धा काहीतरी महिन्याला मिळावी पेन्शन या उद्दिष्टाने आम्ही ते डोक्यात ठेवलं आणि आज माझ्याकडे जवळजवळ चारशे ते पाचशे काजू आहे, जवळजवळ एकशे वीस आंबाची कलमं आहेत, इतर काही फळझाडं आहेत, त्याच्यामध्ये पपई आहेत, माझ्याकडे सुपारी आहे, शेवगा आहे. तर मला काजूतून आता नवीन रोपं असल्यामुळे एक लाख रुपये मिळत आहेत, म्हणजेच माझी सात ते आठ हजार रुपये पेन्शन आहे. हे मला समाधान आहे. त्याच्यामध्ये आंबा आता चालू झाला तर ते मला लाखभर रुपयाचा आंबा मिळेल, म्हणजे डबल पेन्शन होईल, सोळा हजार होईल.
मग शेतकऱ्यांची संघटना बांधायला सुरुवात केली. संघटना बांधताना त्यांच्यासाठी ज्या अडचणी होत्या त्या सोडवणं हे चालू होतं.
आज आम्ही दापोलीमध्ये एक साधारण साडेतीनशे शेतकऱ्यांची संघटना आहे. साधारण दोन हजार सहापासून तिची सुरुवात झालेली. दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी दोन वाजता मीटिंग होते, तीन वाजता संपते.
की दोनची मीटिंग म्हणजे तीनला सुरू होते असं नाही. पहिल्या दिवसापासून आपण तिथे शिस्त ठेवलेली आहे. दोन म्हणजे दोनला मीटिंग सुरू होते आणि तीनला संपते. आणि हे गेले तेरा वर्ष एकही मीटिंग चुकलेली नाही.
मीटिंगला निमंत्रण नाही, ज्याला कळेल तो येतोय, ज्याला पुढे जायचं आहे तो येतोय. आणि हे ज्यांनी ज्यांनी टायमिंग अटेंड केले ते आज एक पाऊल पुढे आहेत, याचंही समाधान आहे. आज त्या संघटनेचं दापोली ग्रामोदय फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये तिचं विलिनीकरण झालं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा आज दोनशे एक सभासद झालेले आहेत, ते तीनशेपर्यंत न्यायचे आहेत असं काकांचं उद्दिष्ट आहे.
सध्याच्या जगामध्ये मिसट्रस्ट खूप आहे, अविश्वास. तर आता जी भाजी शेतकरी पिकवतो त्याचा जो ग्राहक आहे त्याला विश्वास पटला पाहिजे की हा विष वगैरे काही वापरत नाही, मी चांगली भाजी देतो. म्हणून मग मध्यस्थी न ठेवता अशीच व्यवस्था आपण उभी करतोय की तालुक्याच्या ठिकाणी हे शेतकरी भाजी घेऊन येतील आणि ती थेट ग्राहकाला विकतील. जसजशी संख्या वाढायला लागली तशी बसायचं कुठे, म्हणजे हा प्रॉब्लेम दापोलीत होताच. खूप वाईट वागणूक नगरपंचायतीकडनं आणि पोलीस स्टेशनकडनं माझ्या या शेतकऱ्यांना, गरीब शेतकऱ्यांना, म्हणजे ते फुटपाथवर बसायचे, कोणी आला तरी त्याला हाडूत तुडूत केल्यासारखी वागणूक द्यायची. त्याच्यामुळे मग ती संघटना बांधली, या सगळ्यांशी डायलॉग साधला नगरपंचायतीशी, पोलीस स्टेशनशी. आणि आता सांगायला मला अभिमान वाटतो किंवा सांगितलं पाहिजे, आमचे गेले काही वर्ष पोलीस स्टेशनबरोबर इतके चांगले संबंध आहेत. आता इथले येणारे इन्स्पेक्टर सगळ्या पोलीस लाईनमधल्या लोकांना सांगतात की तुम्ही गावठी भाजी घेतली पाहिजे, बाहेरची भाजी घेऊ नका.
मला पहिला पुरस्कार मिळाला तो विद्यापीठाचे sir G D Joshi sir यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला नवभारत छात्रालयामध्ये. त्यावेळेला केंद्रीय मंत्री गीते साहेब होते, त्यांच्या उपस्थितीत. आणि त्यावेळेला इतकं मन भरून आलं की नाही, नोकरी केली असती तर मला कोणीच बघितलं विचारलं पण नसतं, पण आज शेती करतोय म्हणून मला आज एका प्रमुख वक्त्याकडून पुरस्कार मिळाला. असे जवळजवळ सात ते आठ प्र पुरस्कार मिळाले. त्यानंतर वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मला मिळाला दोन हजार चौदा साली, नाशिकला मिळाला आणि ते त्यावेळीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण त्यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला. त्यावेळेलाही सुद्धा माझ्यासोबत महाजन काका होते. मी काकांना विचारलं की तुम्ही एवढं सगळं करताय, माझ्यासाठी करताय आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी करताय, मग तुम्ही एवढं स्वतःचा पेट्रोल खर्च, डिझेल खर्च टाकून तुम्ही गाडी फिरवताय, वीस वीस तीस तीस किलोमीटरवर रात्री अपरात्री करताय, मग काका तुमचं कसं काय हे, आम्ही तुम्हाला काय पेट्रोल खर्च वगैरे डिझेल खर्च देऊया का? आम्ही संघटनेने पण ठरवलं होतं.
मग शेतकऱ्यांनी मला विचारलं ह्या की काका तुम्ही एवढं सगळं आमच्यासाठी करताय, तुम्ही कधीच भाजीपाला विकायला येणार नाही आम्हाला माहिती आहे, मग तुमची फी काय, आमच्यासाठी एवढं करताय तर. त्यांना म्हटलं फी घेणार आहे मी तुमची, पण म्हटलं ती थोडी वेगळी आहे. म्हटलं बाजूचा शेतकरी जेव्हा तुमच्याकडे शिकायला येईल भाजीपाला कसा करायचा तेव्हा हातचं काही न राखून ठेवा ठेवता त्याला शिकवायचं, ही माझी फी आहे.
आणि एवढं बोलल्यानंतर आम्ही आज जवळजवळ सात ते आठ वर्ष माझ्याकडे बरेच शेतकरी शिकून जातात आणि येतात, काम करतात, शिकतायत, आज स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत. हीच खऱ्या अर्थाने ही काकांची गुरुदर दक्षिणा आहे असं मला वाटतं आहे. आणि आम्ही त्याच्यापासून समाधानी आहे. आमचा वेळ काढून आम्ही त्यांना शिकवतो आहे पूर्ण आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आज बरीचशी उदाहरणं आज दापोली तालुक्यामध्ये आहेत.
आणि ह्या सगळ्या ह्याचा परिणाम असा झाला की फार थोडी भाजी लोकली बनवत होते. आमच्या गावात तर हे दोघेच जण होते. आज तालुक्यातले किमान दोनशे ते तीनशे शेतकरी भाजीपाला व्यवसायाकडे वळलेले आहेत. ह्या सगळ्या चळवळीतनं आज दहा एक तरुण मुलं जी शहराकडे गेली असती ती आज इथे राहिले, भाजीपाला पिकवतात आणि खूप आनंदात आहेत. आणि मला सांगतात, काका आम्हाला शहरात जायचं नाही, आम्ही आहोत त्याच्यात खुश आहोत. आता कसं झालं की ह्या शेतकऱ्यांमध्ये खूप कॉन्फिडन्स आला आहे. आत्तापर्यंत कसं होतं की शेती तोट्याची, फायद्याची नाही, काय उपयोग नाही, पैसा नाही मिळवू शकत आपण त्याच्यातनं. पण अशी उदाहरणं आता इथे ह्या भाजी व्यवसायाच्या जोडधंद्यामुळे उभी राहिलेली आहेत की ज्यांच्याकडे काही नव्हतं त्यांच्याकडे आता सर्व काही आहे. शेतीमधनं काय मिळतं हे जर कोणाला बघायचं असेल तर आमच्याकडे यायला हरकत नाही. गणित मांडून मी बरंच काही दाखवू शकेन तुम्हाला, त्याच्यापेक्षा सुद्धा कोणाला खरोखर करायची इच्छा असेल तर इथे या, बघा. आणि मी मगाशी सांगितलं असं की माझी ही फी आहे, त्यामुळे शेतकरी तुम्हाला फ्री शिकवतात, अर्थात कामही करून घेतात. कारण ह्या सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगितलं आहे कुठेही लेक्चर द्यायला जायचं नाही. ज्याला शिकायचं त्याला सांगायचं शेतावर ये, माझ्याबरोबर काम कर आणि शिक. म्हणजे उद्या असं व्हायला नको की तुम्ही सांगितले होतं ते तुम्ही करताय दुसरं, असं पण होऊ नये त्याच्यात. आता हा माझ्या दृष्टीने एक टप्पा झाला की भाजीपाल्यामधनं पैसा मिळतो, त्याच्यातनं आपण चांगलं जीवन इथे जगू शकतो, हा कॉन्फिडन्स येणं गरजेचं होतं. इथपर्यंत थांबून चालणार नाही आहे. मला हे एक मॉडेलसारखं उभं करायचं आहे. प्रत्येक गावामध्ये ही क्षमता आहे, सेल्फ सफिशियंट होणं आणि सरप्लस होणं. आणि एकीकडे आपण असं म्हणतो की भारत देश हा खेड्यांचा आहे. माझं म्हणणं आहे, मी एक गाव जरी आज करून दाखवलं की माझं ट्रेड सरप्लस आहे गाव, तर भारत देश ट्रेड सरप्लस व्हायला वेळ लागणार नाही. आणि ह्याच्यामध्ये मी कुठलंही वेगळं पॅकेज घेत नाही आहे. ज्या शासकीय योजना आहेत त्याच वापरतो आहे.